बाबा, ह्या म्हातारीला हुडकून हुडकून जीव माझा कदरून गेला. आता लास्टचं ह्या रानात बघते, ह्या रानात भेटली तर भेटली, नाही भेटली तर माझी मी निघून जाते बाबा आपल्या घरी. आ म्हातारी ही तर पडी होय. ही म्हातारी तर 24 तास झोपलेलीच असते या. ये म्हातारे, उठ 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 की. माय, ही म्हातारी तर लय नाटक करते. तिच्या कानातच बोट घालून बघते. त्या म्हातारीपासून लांबच राहावं लागल, नाही तर म्हातारी उठायची आणि काठी माझ्या डोक्यात घालायची. ए म्हातारे, उठ की. माय, म्हातारी कस काय उठा नाही? हिने रात्री शिळे कुटके आणि कांद्याची चटणी खाल्ली होती. मला तर वाटतंय त्याच्यामुळे ही मिली काय की.
मला माहित आहे ग भवरंगे, तुम्ही माझ्या मरणाचीच वाट बघत आहो म्हणून.
ए आजी, तू दिसल्याक म्हणले की सकाळपासून म्हातारी कुठं की गेली या. 2 दिवसाचे शिळे कुटके राहिलेत म्हणून मी तुला बघायला आलते. चल जेवायला.
मला नाही जेवायचं, जा तू इथून.
का ग आजी, का नाही जेवायचं तुला? अगं सांग की आजी, काहीतरी कारण असेल ना नाही जेवायचं.
तुम्ही कुणी नका बोलू मला आणि तुमच्या तोंड बी नका दाखवू. मला नाही बोलायचं, मी लय रुसले आता.
अगं म्हातारी, तू काय आता लहान आहे का ग रुसायला? बरं, काय झालंय तुला रुसायला?
मला लग्न करायचं या.
लग्न? ती पण ह्या वयात? डोक्यावर पडली काय म्हातारे तू? तुझे केस पिकून पिकून पांढरे झाले, तुझ्या तोंडातले दात गळून पडून गेले. कोण करेन तुझ्यासोबत लग्न?
कोण करीन माझ्यासोबत लग्न? अगं पाठीमागाला गावातले 10 जण बिना लग्नाचे आहेत. 5-5 लाख रुपये देऊन पोरगी करायची त्यांची तयारी हाया.
काय म्हणायचंय म्हातारे तुला? त्यांना जर कळालं तुला त्यांच्यासोबत लग्न करायचंय तर ती कोरड्या जाऊन जीव देते की.
ह्या बघ माणसे, मी सांगायले, तुम्ही जर माझं लग्न नाही लावून दिलं तर मी तुझं बी लग्न होऊ देणार नाही, ध्यानात ठेव तू.
अगं म्हातारे, काय म्हणालीस तू या वयात? अगं तुला डोकं बिकं आहे का नाही काय? लोक काय म्हणते तुला, ह्याचा तरी जरा विचार कर.
आ त्या लोकांहून काय घेणं देणं नाही मला. लोक घोड्यावर बसून बी चालू देत नाहीत आणि पायानं जमिनीवर बी चालू देत नाहीत. प्रेमाला काय वय नसतंय, ती कवा बी होत असतंय या.
म्हातारीला चांगलाच अनुभव दिसतोय. आमच्या म्हातारीला मी लय चांगलं समजत होते, पण नाही, आमची म्हातारी लय चाबली निघाली. म्हातारीने जर त्या वयात लग्न केलं तर चांगला कार्यक्रमच होईल. आमच्या घराचं नाक जाईल आणि माझं लग्न आयुष्यभर व्हायचं नाही. मी मोठी झाल्यावर ह्या म्हातारीमुळे माझ्यासोबत कोण लग्न बी करायचं नाही. जरा प्रेमाने घ्यावं लागल म्हातारीला.
अगं आजे, तुझं सगळं खरं आहे, पण ह्या वयात तुझ्यासोबत कोण लग्न करीन ग? तुझ्या अर्ध्या गौऱ्या तर पुढे गेल्यात, आता थोड्यासाठी कशाला उगाच लग्न करतीस?
ए माणसे, तू जरा बेतात राहा बर का, आणि जरा ले माझ्या पुढे बचर बचर करू नको. माझ्या गवऱ्या मसनात जाऊ दे नाही तर कोकणात नारळ खाया जाऊ दे, पण मी लग्न करणार म्हणजे करणारच आहे. This is my first and last warning, do you understand?
अगो माय, डायरेक्ट इंग्लिश. आहा म्हातारी.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर माझं लग्न नाही लावून दिलं तर माझ्या ह्या शेतातला आणि प्रॉपर्टी मधला एक नवा रुपया सुद्धा मी तुम्हाला देणार नाही.
माय माय माय, म्हातारी परवाया गेली, त्या काकीलाच बोलून घेते. ट्यून ट्यून ट्यून. हॅलो काकी, पटकन शेतात या, म्हातारी सापडली या.
बोलव बोलव, कुणाला बोलवायचंय ती, मला काय फरक पडत नाही कुणी आलं तरी.
माणसे, काय झालं ग बोंबलाय?
अहो काकी, ही म्हातारी काय म्हणते तुम्हाला माहिती आहे का? मला लग्न करायचंय म्हणती या, आणि म्हणती या माझं लग्न जर नाही करून दिलं तर माझ्या जमिनीमधला मी तुम्हाला एक रुपया पण नाही देणार.
अगं म्हातारे, माझे माये शोभतंय का तुला बोलणं? ह्या वयात जर तू लग्न केल्यावर थुकते ना लोक आपल्या तोंडावर.
मला काय करायचंय त्याच्याहून, थोडंच माझ्या तोंडावर कुणी थुकणार आहे, थुकते तुमच्याच तोंडावर.
अगं माणसे, हे अशी नाही आपल्याला ऐकणार म्हातारी. थांब, मी विवेकलाच बोलविते.
बोलव बोलव, विवेकला बोलव नाही तर तुझ्या बापाला बोलव, नाही तर हिच्या बापाला बोलव, मी नाही भेट कुणाच्या बापाला.
हॅलो विवेक, तिकडे रानामध्ये ये बरं, ती म्हातारी लय बावचाळ्यावानी करायला लागली या. बघ आता माणसे, येऊ दे विवेकला, बघ ह्या म्हातारी कशी वाट लावते ती.
अगं काक्या, काय झालं का? माझ्या मायच्या जीवावर का उठाली तू उगाच?
जीवावर उठलंय म्हणजे ही बघ तुझी माया काय म्हणायला लागली, आडमुठ्यावानी लग्न करायचं म्हणायली या.
लग्न करायचंय? चक्करन पडा, चक्करन पडा. ए म्हातारे, तुला लग्न करायचंय? हे माणसे बाजूला सरक. ह्या म्हातारेला बघतो मी.
अरे भाड्या, तू जन्माला असताना माझ्या घरात दुष्काळ पडला होता तरी मी तुला उकंड्यावर टाकून दिलं नाही, तसंच सांभाळलं, मोठं केलं, आणि आता तू माझ्याकडे बघायला निघलास होय रे भाड्या कुठल्या.
म्हातारे, तुला ह्या वयात लग्न करायचंय? अगं म्हातारे, तू का मेटबीट झालीस का काय? सगळे लोक आमच्या तोंडावर बचा बचा थुकतील की.
लग्न करायचं खरं हाय, पण कोण ह्या वयात ह्या म्हातारी सोबत लग्न करीन?
तुम्ही नका त्याचं टेन्शन घेऊ, मी पोरगा बघून ठेवलं या.
कोण आहे त्यो?
अगं तुझा त्यो मित्र नाही वय बंड्या, चौकोनी तोंडाचा डब्यावनी तोंड आहे बघ त्याचं, काळ डांबरासारखं, त्याचा आजा.
कोण आहे ती डिस्को म्हातारा?
नीट नाव घे माणसे त्याचं, आता होणारा आजा हाय त्यो तुझा.
अरे विवेक, धर रे ह्या म्हातारीला आणि तिकडं ती पूल बनायला लागलाय, त्या पुलामध्ये घाल, तुला लग्न करायचंय होय. पड विवेक, धर.
अरे नका रे, नका रे, नाही मी त्या डिस्को म्हाताऱ्याच्या नादी लागत, नका रे, मला पुलात घालू.
नाही नाही, चल.